नमस्कार, संजय राज ब्लॉगमध्ये आपण सगळ्यांचं, मी स्वतः संजय राज खूप खूप आनंदाने आणि प्रेमाने तुमचं स्वागत करतोय. तर माझ्या पहिल्या लॉंग व्हिडिओची सुरुवात मी माझ्या आईच्या आशीर्वादाने आणि माझ्या आईच्या प्रती ज्या भावना होत्या सर्व परिवाराच्या, त्या मी माझ्या शब्दात मांडलेल्या आहेत. तर मी प्लीज तुम्हाला जे माझे व्ह्युअर्स आहेत सगळे देशातले कोणीही असो, ज्यांना माझी भाषा शक्यतोवर कळणार नाही पण भावना कळतील म्हणून मी काही शब्दात तुम्हाला एक आईची माया या माझ्या काही शब्दातून तुम्हाला माझी भावना व्यक्त करत आहे. प्लीज सपोर्ट करा, लाईक करा, आवडल्यास कमेंट करा आणि खूप प्रतिसाद द्या मला आणि द्याल अशी ही मी अपेक्षा ठेवतो. तर माझ्या लेखणीतून निघालेल्या शब्दांचा शीर्षक आहे आईची माया. प्लीज ऐका. तुझ्या हाताचा मार, तुझ्या हाताचा मार बसता खूप रडायचो, तुझ्या डोळ्यातून वाहणारे अश्रू बघून विचारात पडायचो. गालावरचे व्रण पाहून जवळ हळू घ्यायची, गालावरचे व्रण पाहून जवळ हळू घ्यायची, मज संगे तू खूप रडायची, मज संगे तू खूप रडायची. घास भरवीत प्रेमाने, घास भरवीत प्रेमाने आणि भाजी भाकरीचे, कशाचे? भाजी भाकरीचे. सोडून दूर आज तुला बंद झाले या चाकरीचे, सोडून तुला आज बंधन झाले या चाकरीचे. रोज तुला आठवितो आई, रोज तुला आठवितो. स्वर ऐकता मन भरते आई, तुझा स्वर ऐकता मन भरते. गुण गात मी तुझे आई, माझे दिवस रात्र सरते. गुण गात आई तुझे, माझे दिवस रात्र सरते. येताच मिठीत तुझ्या भारावते चित्त भान, येताच मिठीत तुझ्या भारावते चित्त भान. जोपासतो भाव तुझे हेची माझे अमृतधन, जोपासतो भाव तुझे हेच माझे अमृतधन. आईच्या भावना मी जोपासलेल्या आहेत एक धनाप्रमाणे, संपत्तीप्रमाणे. परतीला स्वरजड, परतीला स्वरजड, कंठी श्वास रोखते आई, कंठी श्वास रोखते. दूरवर पोहोचतानाही रस्त्याकडे तू पाहते, दूरवर पोहोचतानाही आई तू रस्त्याकडे पाहते. मातेच्या सावलीचा हात चिरकाळ मजवरी असावा, मातेच्या सावलीचा हात चिरकाळ माझ्या डोक्यावरी राहावा.
माय तुझ्या मांडीवरी मज शांत मिळो विसावा, माय तुझ्या मांडीवरी शांत मिळो मज विसावा. ओंजळीतल्या पाण्याची चव होती खूपच न्यारी. आई, तुझ्या ओंजळीतल्या पाण्याची चव खूपच होती न्यारी. रणरणत्या उन्हात तू जणू सावली डोक्यावरी, रणरणत्या उन्हात जणू तू सावली डोक्यावरी. नजर अंधारली आता जग जरी बघायला, आई तुझी नजर जरी अंधारली जग बघायला, भिवू नकोस जन्म दिलास या पोटी वाघाला. आई तू भिवू नकोस, तू जन्म दिलास या वाघाला. हात माझ्या हाती दे वाट मी सुखाची दावतो, आई हात माझ्या हाती दे वाट मी सुखाची दावतो. जपलेस मला आजवर तीच भान सतत ठेवतो. आई तू मला जसं जपलंस तीच मी भान ठेवतोय. गालावर फिरणारे ते मखमली हात कोमेजले. आई माझ्या गालावर जे तुझे हात फिरायचे मखमली ते कोमेजले. जन्मोजन्मी तुझ्याच पोटी चिमुकला होऊन येईल. आई जन्मोजन्मी जेवढा जितकेही जन्म भेटतील तुझ्याच पोटी जन्माला येईल. महती अशी तुझी रोज गात राहीन. आई महती अशी तुझी मी रोज रोज गात राहीन. निद्रेत ग माझ्या आई तू तुझीच स्वप्ने पाहीन. आई जेव्हा मी रात्री झोपेन तेव्हा सुद्धा मी तुझेच स्वप्न पाहीन, असं मी माझ्या लेखणीतून कागदावर माझ्या आईविषयीच्या भावना व्यक्त केल्या आहेत. जर तुम्हा सगळ्या बहीण भावांना माझी हे शब्द माझ्या भावना आवडल्या असतील तर मी हात जोडून सगळ्यांना विनंती करतो, नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना, परिवारांना, बहीण भावंडांना आणि नातेवाईकांना नक्कीच शेअर करा. खूप खूप धन्यवाद. मी मनापासून आभारी आहे तुमचा. Thank you.